बालमित्रांनो, आज आपण चौरसातील संख्या हा बुद्धिमत्ता चाचणीतील घटक पाहणार आहोत. तर हा काय आहे, कोडयुक्त असा कोट प्रश्नच आहे. यामध्ये एका मोठ्या चौरसात नऊ रकाने केलेले असतात किंवा वर्तुळ असतं, त्या वर्तुळाचे आठ भाग केलेले असतात. त्यामध्ये आठ रकान्यांमध्ये अंक देऊन एक रकाना रिकामा ठेवलेला असतो. त्यामध्ये संख्यांची विशिष्ट क्रमाने मांडणी. आता ती मांडणी कोणत्या प्रकारे असते, त्यामध्ये मूळ संख्या असतील, वर्गसंख्या असेल, आडवी बेरीज असेल, उभी बेरीज असेल, तिरपी बेरीज असेल किंवा पटीतील संख्या असतील किंवा गुणाकार असेल किंवा अंकांची बेरीज असेल. म्हणजे असे वेगवेगळ्या त्याच्यामध्ये क्लुप्त्या लावलेल्या असतात. त्यांचा सहसंबंध ओळखून आपल्याला ज्या ठिकाणी संख्या दिलेली नाही, ज्या ठिकाणी प्रश्न दिले प्रश्नचिन्ह दिलेलं आहे त्या ठिकाणची संख्या आपल्याला ओळखायची आहे. म्हणजेच आपल्याला त्या चौरसातील गोलातील रचना ओळखता आल्या पाहिजेत. त्या रचना ओळखून मोकळ्या जागी येणारी संख्या शोधायची असते. या रचनांचे नीट आकलन करून आपल्याला प्रश्न सोडवावा लागतो. आता या ठिकाणी आपल्याला नमुना प्रश्न दिलेले आहेत. आपण सुरुवातीला नमुना प्रश्न समजून घेऊया. तर पहा, पहिला नमुना प्रश्न आहे, सोबतच्या रकान्यात रिकाम्या चौकटीत येणारी संख्या कोणती? या ठिकाणी काय केलेलं आहे, चौरस केलेला आहे आणि ह्याचे एकूण किती भाग केलेले आहेत, नऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तर अशा पद्धतीने याची विभागणी केलेली असते ह्या चौकोनाची किंवा चौरसाची. तर आता ह्यामध्ये आपल्याला काय केलेलं आहे, असं संख्या दिलेल्या आहेत उभ्या एका खाली एक किंवा आडव्या आणि एका ठिकाणी तर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आता आपण या ठिकाणी ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कशी ओळखायची आहे, तर आता आपण काय करायचं आहे, ज्या ठिकाणी ह्या पूर्ण तिन्ही पण संख्या दिलेल्या आहेत इकडं आणि इकडं, त्यामध्ये काय सहसंबंध आहे ह्या प्रश्नचिन्हाच्या साईडच्या ज्या संख्या आहेत यांच्यामध्ये तो सहसंबंध या रकान्यामध्ये लावायचा आहे. आता आपण या ठिकाणी पाहतो इथं वीस दिलेला आहे प्रश्नचिन्ह आणि पस्तीस, परत या ठिकाणी पाच नऊ आणि सात चार आठ पाच अशा पद्धतीनं दिलेला आहे. आता हा उभा उभ्या संख्या दिलेल्या आहे, त्यामुळे आपण काय करायचं आहे, उभा सहसंबंध शक्यतो पाहायचा आहे. आता या ठिकाणी पहा वीस आलेला आहे. आता ह्या खालच्या दोन संख्यांचा आणि ह्या वीसचा काय सहसंबंध लागतो का ते पाहायचं आहे आपण. आता जर आपण गुणाकार ह्या दोन संख्यांचा करून पाहिला, पाच आणि चार, पाच चौक वीस या ठिकाणी आलेला आहे. मग अगदी तसंच करायचं, ह्या दोन संख्यांचा गुणाकार दुसरी आणि तिसरी संख्या नऊ आठ किंवा आठ नव्वे बहात्तर या ठिकाणी यायला हवं, तर इथं या ठिकाणी बहात्तर यायला पाहिजे. आता तो सहसंबंध लागतो का आणखीन पुढचं पण करून पाहायचं आहे. पाच गुणिले सात, पाच सत्त पस्तीस बरोबर आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी दुसरी संख्या आणि तिसरी संख्या यांचा गुणाकार केल्यानंतर वरची संख्या निघते. तर या पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यानुसार या ठिकाणी बहात्तर हा पर्याय क्रमांक तीन आलेला आहे. आता प्रश्न दुसरा पहा, सोबतच्या आकृतीत रिकाम्या जागी कोणती संख्या येईल. आता या ठिकाणी सुद्धा असा चौरसच दिलेला आहे आणि आपल्याला पाहायचं आहे आता काय सहसंबंध या ठिकाणी लागणार आहे. आता या ठिकाणी पहा, अशा आडव्या संख्या पूर्ण दिलेल्या आहेत, इकडे उभ्या पण दिलेल्या आहेत. तर आपण आडव्या उभ्या तिरप्या कसा सहसंबंध लागतो तो पाहायचा आहे. तर या ठिकाणी आता आडव्या संख्यांची बेरीज केलेली आहे. तर पहा, बारा, सतरा अधिक अठरा या ठिकाणी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. प्रत्येकाची बेरीज काय होणार आहे? सत्तेचाळीस येणार आहे. मग आता या ठिकाणी पण सोळाची आणि तेवीसची काय करायची? बेरीज करून घ्यायची आणि ती सत्तेचाळीसमधून वजा करायची, म्हणजे काय होणार आहे या ठिकाणी येणार उत्तर येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे ह्या सोळा आणि तेवीसची बेरीज आलेली आहे एकोणचाळीस. मग हे एकोणचाळीस सत्तेचाळीस वजा एकोणचाळीस केल्यानंतर आठ उरते, म्हणजे ह्या चौकोनामध्ये काय येणार आहे? आठ येणार आहे, पर्याय क्रमांक दोन. तर अशाच पद्धतीने आपण काय करायचं आहे, व्यवसाय सत्तावीसमध्ये दिलेली उदाहरणं आपण सोडवायची आहेत. आता पहा या, या ठिकाणी ह्याच्यामध्ये पन्नास व्यवसाय सत्तावीसमध्ये पंधरा प्रश्न दिलेले आहेत. तर ही सूचना जी आहे ती एक ते पंधरासाठी सूचना आहे. खालील प्रत्येक प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी किंवा रिकाम्या चौकटीत कोणती योग्य संख्या येईल ती पर्यायातून निवडा. आता आपल्याला या ठिकाणी प्रश्न पहिला दिलेला आहे तो आपण पाहू. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, आपल्याला वर्तुळ दिलेला आहे म्हणजे गोल दिलेला आहे आणि त्यामध्ये काय केलेलं आहे, संख्या दिलेल्या आहेत. तर आता यामध्ये कोणता क्ल्यू लागत असेल बरं? आता तुम्ही काय करायचं आहे, बारकाईनं थोडंसं निरीक्षण करायचं आहे. समोरासमोरच्या संख्या पहा, शेजारच्या संख्या पहा किंवा इथं मूळ संख्यांचा क्रम आहे का तो पहा. अशा पद्धतीनं पाहिल्यानंतर आता या ठिकाणी एक आहे, आपल्याला एकच्या पुढची इथं संख्या शोधायची आहे. आता दोनच्या पुढं या ठिकाणी चार दिले. आता दोनचा आणि चारचा काय सं-, संबंध लागतो, तर दोनच्या दुप्पट बी चार आहे आणि दोनचा वर्ग सुद्धा चार आहे. पुढचं पाहायचं आहे, आता तीनच्या समोर या ठिकाणी नऊ दिलेला आहे. आता तीन त्रिक नऊ म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, वर्ग संख्या दिलेली आहे. आता हा सुद्धा काय आहे, दोनचा वर्ग आहे आणि ही तीन सुद्धा, अं, तीनचा वर्ग नऊ आहे. आता पुढं पहा चार, आता या ठिकाणी सुद्धा चारचा वर्ग सोळा आलेला आहे, त्यामुळं या ठिकाणी काय होणार आहे, वर्ग संख्यांचा क्ल्यू लागणार आहे. म्हणजे समोरील समोरासमोरील वर्गसंख्या. आता या ठिकाणी पहा एक दिलेला आहे, आपल्याला एकचा वर्ग करायचा आहे. एकचा वर्ग किती येणार आहे, एकचा वर्ग एकच येणार आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन. दोन नंबरचं तुम्ही वर्तुळाचं रंगवायचं आहे. तर ह्यामध्ये समोरासमोरील संख्येचा वर्ग या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. आता प्रश्न दुसरा पहा या ठिकाणी. आता या ठिकाणी पण आपल्याला वर्तुळ दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय दिलेलं असेल बरं, बारकाईने निरीक्षण तुम्ही करून पाहायचं आहे थोडंसं. तर पहा आठ, नऊ, बारा, सोळा. आता आपण या ठिकाणी असं वर्तुळ दिल्यानंतर शक्यतो समोरासमोरच्या संख्यांचा सहसंबंध काय लागतो तो पाहायचा आहे, असं वर्तुळ असेल तर. आता आठच्या पुढे किती आहे, सोळा आहे. आता आठच्या ही दुप्पट आहे, परंतु आता नऊच्या पुढची संख्या पहा ही दुप्पट लागत नाही. तर मग ह्याच्यामध्ये काय असेल बरं, आता ह्यांची बेरीज करून पाहायची, आठ अधिक सोळा.
आता जो हा प्रश्न दुसरा आहे त्यामध्ये आपण पाहूया समोरासमोरील संख्यांची आता बेरीज करू. आठ आणि सोळाची बेरीज किती येते पहा. आठ अधिक सोळा, आठच्या पुढची नाही करायची, आठच्या पुढची आपल्याला काढायची आहे. आता नऊच्या ह्या पुढची नऊ अधिक तेरा, नऊ अधिक तेरा समोरासमोरची संख्या, नऊ तीन बारा, हातचाला एक बावीस आलं. आता त्यानंतर नऊच्या पुढची ही तेरा गेलेली आहे. आता त्यानंतर आता बाराच्या पुढची संख्या पहा. आता बाराच्या पुढे किती आहे, दहा आहे. याची पण बेरीज करून पहा. बारा अधिक दहा बरोबर या ठिकाणी आलेला आहे बावीस. आता ही बारा झाल्यानंतर आहे सोळा. आता सोळाच्या पुढची कोणती संख्या आहे ह्याच्या बरोबर इकडं पाहायचं, सोळा अधिक सहा करून पहा. सोळा अधिक सहा या ठिकाणी सुद्धा बावीस आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जर पाहिलं आता तेराच्या पुढे किती आहे, नऊ आहे. तेरा नऊ बावीस. आता हे बारा आणि दहा बावीस झालेलं आहे. मग आता या ठिकाणी ह्या ह्याच्या पुढची संख्या कोणती आहे, इथं येणार आहे आठ आहे. मग आठमध्ये किती मिळवल्यावर बावीस येणार आहे तो तुम्ही विचार करायचा आहे. आता या ठिकाणी जर आपण चौदा चौदा आणि आठ काय येणार आहे, बावीस येणार आहे. तर पहा आठ अधिक चौदा बरोबर बावीस, म्हणजे सगळ्या समोरासमोरच्या संख्यांची बेरीज. या ठिकाणी तुम्ही लिहून ठेवायचं, समोरा समोरील संख्यांची बेरीज बरोबर बावीस येते. मग या ठिकाणी आता आपल्याला आ आठच्या पुढं येण्यासाठी पर्याय क्रमांक तीन घ्यावा लागेल, चौदा आणि आठ बावीस. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. आता त्यानंतर आहे प्रश्न तिसरा. आता या ठिकाणी पहा चौकोन दिलेला आहे, चौरस दिलेला आहे, त्याचे भाग केलेले आहेत. आता या ठिकाणी काय सहसंबंध लागतो तर पहा, आता तुम्ही पहा काही न पाहिले तुमच्या लक्षात येईल, बारा आठी शहाण्णव, या ठिकाणी नऊ सख चोपन्न, मग या ठिकाणी लगेच पंचाट चाळीस. तर या ठिकाणी काय करायचं आहे, गुणाकार, आडवा गुणाकार, आडवा गुणाकार बरोबर या ठिकाणी तिसरी संख्या येते. आता प्रश्न चौथा पहा या ठिकाणी. आता या ठिकाणी तुम्ही चौकोन दिलेला आहे, चौकोनाचे भाग केलेले आहेत. तर पहा आपण जर पाहत गेलं तर बारकाईने तुम्ही जर निरीक्षण केलं, ह्या प्रश्नाचं जर आकलन केलं तर यामध्ये तुम्हाला सगळ्या काय दिसत आहेत, मूळ संख्या दिसत आहेत. पहा इथून दोन तीन पाच सात, आता सात नंतर येणारी मूळ संख्या अकरा, पर्याय क्रमांक तीन. आता अकरा नंतर तेरा सतरा एकोणीस. तर अशा पद्धतीने या ठिकाणी काय आहेत, मूळ संख्या, क्रमवार मूळ संख्या. कशा सं मूळ संख्या आहेत, क्रमवार मूळ संख्या या ठिकाणी लागू पडतात. आता पुढचा प्रश्न पहा, प्रश्न पाचवा.
आता या ठिकाणी पहा बरं, काय या ठिकाणी आपल्याला क्ल्यू लागत असेल. आपण व्यवस्थित बारकाईनं प्रश्नाचं निरीक्षण करायचं आहे, म्हणजे काय होणार आहे आपल्या लक्षात येणार आहे. आता पहा या ठिकाणी पाच चाळीस आठ, नऊ पंचेचाळीस पाच, चार अठ्ठावीस आणि इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आता जर तुम्ही पटकन पाहिले तुमच्या लक्षात येते पंचाट चाळीस इथं लगेच आलेलं आहे, नववा पाची पंचेचाळीस इथंच आलेलं आहे. मग चारा किती अठ्ठावीस, चारा सत्त अठ्ठावीस अशा पद्धतीने येते. किंवा ह्याला जर भागलं पंचाट चाळीस ह्या दोन्ही पाच न जर ह्याला भागितलं जी किती पट आहे त्या पद्धतीनं पण केलं तरी हा खालचा पर्याय निघणार आहे. पंचाट चाळीस आठ, नववा पाची पंचेचाळीस पाच, चारा सत्त अठ्ठावीस या ठिकाणी सात. तर या पद्धतीनं आपल्याला उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. म्हणजे या ठिकाणी काय आहे, भागाकार करा किंवा गुणाकार पहिला आणि तिसऱ्याचा करा किंवा पहिला आणि दुसऱ्यांचा भागाकार करून उत्तर येते आपलं. त्यानंतर आहे प्रश्न सहावा. आता यामध्ये काय लावलेले आहे क्लुप्ती, तर बारकाईने थोडंसं निरीक्षण करायचं आहे. यामध्ये शक्यतो असा गोल असला की समोरासमोरच्या संख्यांचा सहसंबंध पाहायचा. जर मूळ संख्या समसंख्या असेल तर गोल निरीक्षण करायचं. जर त्यापैकी मूळ संख्या समसंख्या विषम संख्या अशा जर नसतील तर अशा प्रश्नामध्ये समोरासमोरच्या संख्यांमध्ये काय सहसंबंध केलेला आहे तो आपण पाहायचा आहे. आता आपण या ठिकाणी पाहूया. आता वीस, वीसच्या पुढची कोणती येते संख्या अकरा येते. आता वीस आणि अकरामध्ये काय सहसंबंध असेल बरं, आपण थोडी या ठिकाणी बेरीज न करता बेरीज जर केली तर एकतीस येते, पण बाकी ठिकाणी तेवढी काही येऊ शकत नाही. आता वीस आणि अकरा ह्यांच्यामधला आपण फरक काढूया. ह्याच्यामधला जर फरक काढला तर कितीचा फरक येतो, नऊचा फरक आला, नऊचा फरक. आता त्यानंतर काय करूया, आठच्या पुढची संख्या कोणती आहे बरं, आठच्या पुढची आहे सत्तावीस, सॉरी सतरा. आता सतरामधून जर आठ गेले तर या ठिकाणी किती राहतात बरं, या ठिकाणी नऊच राहतात. या ठिकाणी सतरामधून आठ गेले की त्यामुळे इथं सुद्धा काय आलेला आहे, नऊचा फरक आलेला आहे. आता त्यानंतर आपण आता आपल्याला हे अकराच्या पुढचीच संख्या काढायची आहे. आता पंधराच्या पुढची आपण संख्या पाहूया. आता पंधराच्या पुढची संख्या किती आहे, या ठिकाणी सहा आहे. आता पंधरामधून आपण सहा गेल्यानंतर किती राहतं या ठिकाणी, या ठिकाणी सुद्धा बघा नऊचाच फरक येतो. म्हणजे या ठिकाणी ज्या समोरासमोरच्या संख्या आहेत या सगळ्यांमध्ये नऊचा फरक येतो. मग आता या ठिकाणी आपल्याला इथला फरक काढायचा आहे. मग अकराच्या अकरामधून इथल्या किती संख्या म्हणजे घ्यावी लागल आपल्याला, म्हणजे काय होईल इथं तेवढा फरक येणार आहे. हे आपण थोडंसं इथं लक्षात घ्यायचं आहे. अकरामधून किती घालवल्यावर नऊ येणार आहे, तर अकरामधून या ठिकाणी दोन गेले की काय होणार आहे, नऊ राहणार आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. समोरासमोरच्या संख्येतील काय करायचं आहे, फरक काढायचा आहे. समोरा समोरील संख्येतील फरक. आता पुढचा प्रश्न पहा सातवा. या ठिकाणी परत आपल्याला काय दिलेलं आहे? चौकोन दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा शक्यतो असे भाग दिले की समोरासमोरील संख्यांचाच या ठिकाणी सुद्धा काय करायचं आहे, विचार करायचा आहे. आता बारकाईने जर पाहिलं तर या ठिकाणी पहा शक्यतो पटीमधल्या संख्या आपल्याला दिसत आहेत. आता कशाच्या कशा कोणत्या का कोणत्या पटीतल्या आहे ते आपण शोधायचं आहे. आता पहा इथून पहा आठ चोक बत्तीस, चारी चोक सोळा. आता अठ्ठावीसच्या पुढची काढायची आहे. पाचचं बघा पाच चोक वीस, म्हणजे सगळ्यांचं असं चार आलं पाहिजे, म्हणजे मग किती चोक अठ्ठावीस असं या ठिकाणी विचार करायचा आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी किती चोक अठ्ठावीस तर सात चोक अठ्ठावीस, पर्याय क्रमांक दोन. आता प्रश्न आठवा पहा, अतिशय सोपा आहे. यामध्ये काय करायचं आहे, आपण जर असं पाहिलं की आपण घाबरून जातो की आता काय दिलेलं आहे, तर ह्या प्रश्नामध्ये अंकांची बेरीज करा, अंकांचा गुणाकार करा, वजाबाकी करा. आता या ठिकाणी आपण बेरीज करून पाहायची आहे. आठ आणि आठ सोळा आणि हे सात आणि चार अकरा, सोळा आणि अकरा ही त्याची बेरीज किती आलेली आहे, सत्तावीस आलेली आहे. आता या ठिकाणी सुद्धा पहा नऊ नऊ अठरा आणि इकडचे हे चार आणि पाच नऊ त्रिक सत्तावीस, ह्याच्यामध्ये सुद्धा सत्तावीस बेरीज आलेली आहे. आता या ठिकाणी सुद्धा बघा दहा आणि सहा सोळा, सोळा आणि हे चार वीस येते. मग इथं सत्तावीस बेरीज येण्यासाठी इथं किती असायला पाहिजे तर सात असायला पाहिजे, पर्याय क्रमांक एक. आता हा नववा प्रश्न पहा. आता या ठिकाणी तीन दिलेला आहे, पाच दिलेला आहे, या ठिकाणी बारा आहे, वीस आहे. तर आता इथं काय येईल बरं, आपल्याला हा विचार करावा लागेल. आता जर आपण या ठिकाणी समोरासमोरच्या संख्यांचाच विचार करायचा आहे, पर्यायाचा विचार जर करता आपल्या लक्षात येईल वीस त्रिक साठ, बारा पंचे साठ, दुसरा कुठलाच क्ल्यू या ठिकाणी लागू लागू शकत नाही. म्हणजे समोरासमोरील दोन संख्यांचा गुणाकार या ठिकाणी काय होणार आहे, समोरा समोरील दोन संख्यांचा गुणाकार जर केला तर तो काय साठ येतो. वीस त्रिक साठ, बारा पंचे साठ, म्हणून उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन.